विचार आकार घेण्यासाठी, जागलेले नवे स्वप्न साकार करण्यासाठी संस्थेच्या अध्यक्षांच्या हस्ते या ठिकाणी, त्याचबरोबर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय होत आहेत. शाळेचे देखील या ठिकाणी दीपाचं, या सरस्वती मातेचं या ठिकाणी दीप तेवत आहेत. त्याचबरोबर संस्थेचे दीप प्रज्वलन होत आहे. असे संस्थेचे सचिव माननीय श्री.सागरशेठ खारपाटील साहेब. ज्योत ज्योत चेतवा उजळून द्या दाही दिशा, ज्योत ज्योत चेतवा उजळून द्या दाही दिशा, उमलू द्या मना. शैक्षणिक क्षेत्रातील नव्या आशा या ठिकाणी पल्लवित होण्यासाठी त्यांना नवीन पंख साकार हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. पाटील एज्युकेशन सोसायटीचे परशुराम दगडू खारपाटील माध्यमिक शाळा चिरणे व राजेंद्र परशुराम खारपाटील कनिष्ठ महाविद्यालय चिरणे, ठकूबाई परशुराम खारपाटील इंग्रजी माध्यमिक शाळा चिरणे यांच्या संयुक्त विद्यमानाने शैक्षणिक वर्ष संमेलनाचा उद्घाटन समारंभ, पारितोषिक वितरणाचा.
या ठिकाणी केक कटिंग करून आणि
यांचं मी शाळेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतोय. पी खारपाटील एज्युकेशन सोसायटीचे पी खारपाटील माध्यमिक शाळा चिरळे, ठकूबाई खारपाटील इंग्लिश मीडियम स्कूल चिरळे व राजाशेठ खारपाटील आर्ट्स सायन्स कॉमर्स कनिष्ठ महाविद्यालय चिरळे यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण आपल्या संस्थेचे सचिव सन्माननीय श्री सागर
सुख, समृद्धी, यश मिळत राहू. त्यांच्या कीर्तीनं आणि त्यांच्या यशानं या खारपाटील घराण्याचं नाव संपूर्ण पंचक्रोशीत गाजू दे. आयुष्यातले सगळे क्षण आठवणीत राहतात असे नाही, पण काही क्षण असे असतात की आपल्याला ते विसरता येत नाही. अशा आनंद क्षणापैकी एक क्षण म्हणजे सागर शेठ यांचा वाढदिवस आणि त्याबद्दल मी थोडंसं त्यांच्याबद्दल बोलतोय. तुमच्याकडे पाहून सर्वांना कळू दे, भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे पाहून सर्वांना कळू दे. शिकले तुमच्या यशाची या पंचक्रोशीत अशी मिसळत राहू दे, अशीच पसरत राहू दे. तुमच्या आनंदाचा वेळ गगनाला भिडू दे. आयुष्यात तुमचे सर्व काही तुमच्या मनासारखं घडू दे, तुमच्या मनासारखं घडू दे. तुम्हाला या तुम्ही व्हावे सदायुषी, तुम्ही व्हावे सदायुषी, तुम्ही व्हावे दीर्घायुषी, हे एकच माझी इच्छा तुमच्या भावी जीवनासाठी, तुमच्या भावी जीवनासाठी. पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सर, खूप खूप शुभेच्छा.
उच्च माध्यमिक विद्यालय चिरनेर. वार्षिक अहवाल वाचताना मला अत्यंत आनंद होत आहे. सन्माननीय व्यासपीठ, सर्व विद्यार्थी मित्रांनो आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी, चिरनेरमधील पी खारपाटील एज्युकेशन सोसायटीचे परशुराम धाकू खारपाटील माध्यमिक शाळा व राजेंद्र परशुराम खारपाटील उच्च माध्यमिक शाळा हे विद्यासंकुल चिरनेर परिसरातील गेली अनेक पिढ्यांना ज्ञानार्जनाने समृद्ध करीत आलेले आहे. जेव्हा या भागात माध्यमिक शाळा शिक्षणाच्या वाटा बिकट होत्या, त्यावेळेस कोकण एज्युकेशन सोसायटीने 1960 मध्ये ज्ञानगंगा इथपर्यंत आणली. त्यावेळी लावलेले हे ज्ञान मंदिराचे रोपटे आज वटवृक्ष होऊन त्याच्या सावलीखाली आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी ज्ञानार्जन करून आपले
बोलवलं मला खारपाटील बंधूंनी, दादांनी आणि राजादादांनी. हा माझा मान समजतो मी. आणि माझ्या शालेय जीवनातली मला आठवण येते, जेव्हा मी तुमच्यासारखा विद्यार्थी म्हणून खाली बसायचो तेव्हा पाहुण्यांचे भाषण कधी संपतात आणि आमचे बक्षीस आम्हाला कधी मिळतात ही एक आतुरता असते. हे मला कळते, म्हणून माझं भाषण जास्त लांबवणार नाही.
परंतु आपल्या उरणमध्ये फक्त औद्योगिक क्षेत्रात नव्हे तर शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात जे खारपाटलाचं योगदान आहे त्याचं आपण तुलना कशाशी करू शकत नाही. आणि त्या कुटुंबाचा किंवा त्या परिवाराचा एक छोटासा भाग म्हणून मला इथं बोलावलं जातं तेव्हा मी
रुजण्याचे सामर्थ्य असतो. सारा वृक्ष त्या बी मध्ये सामावलेला असतो, परंतु जोपर्यंत त्या बीला पोषक वातावरण मिळत नाही, ओलसरपणा मिळत नाही, तोपर्यंत कराटेसाठी तालुका पातळीवर गेला, त्याला गोल्ड मेडल मिळालं, त्याची निवड जिल्ह्यामध्ये झाली.
स्वागताचा सोहळा व्यासपीठावर विराजमान असलेल्या मान्यवरांच्या मांदियाळीचं शब्दसुमनाने या ठिकाणी स्वागत झाले.
बक्षीस आहेत ना?
हा, हो, परीक्षा नाही आता.
अरे वा. हो, परीक्षण करावं लागेल. आम्हाला
त्याच्या 20 तारखेला आपण फंक्शन करू ना, 20 तारखेला.
तुला सांगितलंय त्याला. हा.